अरे, हे वावर आहे ना, आम्ही कुठे चाललो आणि आमच्यासोबत एवढे लोक काऊन आहे? झालं असं की एका कार्यक्रमासाठी आम्ही बहीण भाऊ पायदलच निघालो. तेवढ्यातच तिकून हे गाडी आली. अरे, गाडी तर आम्हालाच घ्यायला आली होती. मग काय, बसलो गाडीत आणि निघालो कार्यक्रमासाठी. खिरोळ्याच्या पुलावरच पाणी चालू झालं. पुढे गेलो तर पाणी अजून जोरात वाढलं. जसं आम्ही चिखली तालुक्यात गेलो तसं पाणीच बंद झालं. पैनगंगा नदीचा पूल पार करून आम्ही पोहोचलो नायगाव या गावामध्ये. रस्त्यात मला हे विहीर दिसली. एवढं पाणी तुम्ही कोण्या विहिरीला पाहिलं का? कमेंट करून मला नक्की सांगा. पुढे आम्ही पोहोचलो कार्यक्रमाच्या ठिकाणी. तिथे आम्हाला भेटले पंजाब डख साहेब. तुम्ही जे माया हातात सोयाबीन पाहून राहिले, हे इनोवेस कंपनीचे 108 नंबरचं सोयाबीन आहे. याविषयी डख साहेबांनी माहिती दिली. वापस येता येता माझ्या चप्पलचे पहा काय हाल. कार्यक्रमाच्या ठिकाणी आलो तर तिथं सर्वांचं स्वागत झालं आणि आमचं स्वागत डख साहेब आणि कंपनीचे MD अंकित सर यांनी केलं. हे तर आमच्यासाठी खूप महत्वाची गोष्ट होती. इनोवेस कंपनीबद्दल अंकित सर आणि डख साहेबांनी माहिती दिली. चिखली तालुक्यातील बरेचसे शेतकरी कार्यक्रमाला हजर होते. कार्यक्रम झाला आणि आपल्याला आपली इन्स्टा फॅमिली भेटायला आली. महाराष्ट्रात कुठेही गेलो तरी आपली फॅमिली आपल्याला भेटल्याशिवाय राहत नाही बरं. आपल्या सर्वांच्या या प्रेमासाठी मनापासून धन्यवाद. डख साहेबांसोबत स्पेशल एक व्हिडिओ काढला आणि अंकित सरांना भेटून आम्ही निघालो अकोलासाठी. इथे यांचा बर्थडे पार्टीसाठी मॅजिक शो बुक होता आणि यांचे तर संपूर्ण महाराष्ट्रभर कार्यक्रम असतात. तुम्ही कुठल्याही कार्यक्रमासाठी यांचा शो बुक करू शकता. खाली नंबर दिलेला आहे. रात्री 11 वाजता यांचा कार्यक्रम संपला. नंतर आम्ही निघालो घरी. मग काय, घरी जायला लागणार आहे वेळ. तोपर्यंत तुम्ही लाईक आणि फॉलो करून ठेवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.